जी माधुरी हत्तीची देखभाल करण्यासाठी वनताराच्या वैद्यकीय अभियंता विभागानं आज नांदणी येथील मठाधिपती स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महाराजांच्या उपस्थितीत जागेची पाहणी केली यावेळी मठाने दाखवलेल्या जागेवर चांगल्या पद्धतीनं सर्व सुविधायुक्त हत्तीचं संगोपन केंद्र उभारणार असल्याची माहिती जिनसेन भट्टारक महास्वामीजींनी दिली आहे पेटाच्या तक्रारीनंतर चुकीचे व बेकायदेशीर कागदपत्रांचा आधार घेऊन उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावरून नांदणी मठाचा हत्ती वनतारा येथील केंद्रात पाठवण्यात आला होता यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात माधुरी हत्ती परत करा या मागणीसाठी जनक्षोभ रस्त्यावर आल्यानंतर राज्य सरकारच्या बैठकीनंतर नांदणी मठाच्या जागेत वनताराच्या मार्गदर्शनाखाली हत्ती पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता या निर्णयानंतर आज वनतारा जामनगर येथील वैद्यकीय विभाग व इतर सुविधांसाठी बांधकाम विभागाचे तज्ज्ञ याप्रमाणे वनताराच्या तीन पदाधिकाऱ्यांनी जागेची पाहणी केली हत्ती पुनर्वसन साथी साथी जागा सदर जागेवर खाली सेंटर सहज शक्य हायड्रोथेरपी तसेच वैद्यकीय के सुविधा केंद्र उभारण्यात येणार आहे नांदणी परिसरातील हवामान हत्तींना अत्यंत चांगलं असल्याची माहिती वणताराच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले यावेळी मठाचे मठाधिपती भट्टारक महाराजांनी साईकर जागेत नांदणी मठाच्या हत्तीबरोबर सांगली कोल्हापूर व सीमा भागातील हत्तींच्यावर सोशलायझेशन सह इतर वैद्यकीय उपचार करण्याची सोय या ठिकाणी करणार असल्याची माहिती दिली यावेळी मठाचे विश्वस्त उपस्थित होते